धनतेरस निमित्त उदावंत ज्वेलर्समध्ये ग्राहकांची खचाखच गर्दी. दर्जेदार सोन्याच्या दागिन्यांनी खुलला सुवर्ण सोहळा. नाशिक रोड येथील शिवाजी बिल्डिंग खाली असलेले श्री उदावंत ज्वेलर्स हे चोख, शुद्ध आणि आकर्षक सोन्याच्या दागिन्यांसाठी एक प्रसिद्ध ठिकाण आहे. संचालिका कीर्ती उदावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या ज्वेलर्सने अत्यल्प कालावधीतच ग्राहकांचा विश्वास जिंकला आहे. धनतेरस सुवर्ण खरेदीसाठी शुभ मानला जाणारा दिवस. या निमित्ताने आज सकाळपासूनच श्री उदावंत ज्वेलर्समध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पारंपरिक व आधुनिक अशा दोन्ही प्रकारच्या आकर्षक डिझाईन्स, नव्या नमुन्यांची विविधता आणि विश्वासार्हता, गुणवत्ता यामुळे नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. सोन्याचे दर वाढत असले तरीही ग्राहकांचा उत्साह कमी झाला नाही. अनेकांनी सोनं म्हणजे शुभत्वाचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणत नवीन दागिन्यांची खरेदी केली. काहींनी आगामी विवाह सोहळ्यांसाठीही सोनं घेऊन या शुभदिनी सुवर्ण खरेदीचा आनंद साजरा केला. संचालिका कीर्ती उदावंत म्हणाल्या, ग्राहकांचा विश्वास हीच आमची खरी संपत्ती आहे. आम्ही नेहमी शुद्ध, दर्जेदार आणि आधुनिक ट्रेंडला साजेसे दागिने उपलब्ध करून देतो. सर्व ग्राहकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धनतेरस निमित्त सोन्याच्या झळाळीने उजळलेले श्री उदावंत ज्वेलर्स हे केंद्र आज नाशिक रोड परिसरातील नागरिकांसाठी आकर्षणाचे आणि विश्वासाचे सुवर्ण स्थान ठरले आहे.
हम लोग हर बार लेते हैं, दस साल से लेते हैं। यहाँ का सोना अच्छा रहता है, इनका बात व्यवहार भी अच्छा है, सही रेट देते हैं, कोई मतलब दो नंबर का काम नहीं करते, बढ़िया देते हैं। हम यहाँ दस साल से लेते हैं, हर साल सोना लिया। हम पिछले दो महीने पहले भी दो चैन लिया था, दो लाख बत्तीस हजार की पड़ी थी जब सोना का कम रेट था, अभी तो ज़्यादा ही हो गई है।
हम यहाँ पे पिछले दस साल से सोना ले रहे हैं। यहाँ पे गोल्ड प्योर मिलता है और अच्छे दाम में मिल जाता है। यहाँ पे कोई दो नंबरी का काम नहीं है और हम हमारे घर में कुछ भी फंक्शन या शादी या कुछ भी है तो हम यहीं से लेते हैं। हम पिछले दस साल से यहाँ से गोल्ड ले रहे हैं। हर धनतेरस पे हम यहीं से लेते हैं और आज भी हमने लिया है। अभी कुछ महीने पहले भी हमने यहाँ से दो चेन ली थी।
तर त्याचबरोबर अजूनही ग्राहक आपल्या सोबत आहे जे येथे सोने सोनं खरेदी करण्यासाठी आले आहेत, तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया.
अ, नमस्कार, माझं नाव तनिषा सिंग आहे. आम्ही दरवर्षी उदावंत ज्वेलर्समधून आम्ही दरवर्षी काही पण आमच्या घरी सण असो, काय असो, आज जसं धनतेरस आहे, आम्ही इथं सोना खरेदी करायला आलोय. इथले खूप ट्रेंडी आणि चांगल्या चांगल्या व्हरायटी इथं आपल्याला सोन्यामध्ये, चांदीमध्ये आणि खूप प्युअर भेटतं इथं. आणि आम आमचा इथं इथून एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, त्याच्यामुळं हे आम्ही दरवर्षी इकडून सोनं खरेदी करतो.
किती वर्षापासून सोनं खरेदी करता?
आम्ही मागच्या दहा बारा वर्षापासून, जेव्हापासून आम्ही इकडं राहतोय तेव्हापासून आम्ही इथं काय म्हणतात सोना खरेदी करतो.
सर्वप्रथम उदावंत ज्वेलर्स तर्फे सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या शुभकामना.
अ, आपल्या इथे नाईन वन सिक्स आणि डिस्काउंट ऑफर चाललेली आहे. सर्वप्रथम सगळ्यांना सुश्रुत आहे. या निमित्ताने अधिकाधिक खरेदी करत चला. रेट वाढत असला तरीही गर्दी आहे आणि त्याचा परत परतावा हा चांगल्याच पद्धतीने मिळत आहे. अवश्य भेट द्या. श्री उदावंत ज्वेलर्स तर्फे कीर्ती उदावंत, नमस्कार.